sikandar shaikh या पैलवानानं आज क्रीडा क्षेत्र पूर्ण बदनाम केले म्हणायला काही हरकत नाही. आता ह्याच्यावर त्यांच्या घरातल्यांच्या प्रतिक्रिया वगैरे आपण सगळं बघतो, पण त्यात काही तथ्य असं मला वाटत नाही. कारण त्याच्या अलीकडच्या ज्या गोष्टी ऐकायला मिळतात त्या अतिशय निंदनीयच आहेत, जे ऐकायला मिळतं ते. आणि कुस्ती क्षेत्रामध्ये सुद्धा डोपिंग वगैरे हे आपण बघतो सगळीकडं, पण ड्रग्जमध्ये जायचं आणि त्याच्या आहारी जायचं आणि ही तस्करी वगैरे करायची असे आता आरोप होत आहेत. हे किती भूषणाव आहे क्रीडा क्षेत्राला आणि कुस्ती क्षेत्राला विशेषतः. आता कुस्ती क्षेत्रात काही पैलवान नाही आहेत आज, कितीतरी आहेत, परंतु sikandar shaikh ह्या वाम मार्गाला म्हणजे ज्या तस्करी करणं आणि एक नंबर होतो तो आरोपी, हे सोपं नाही आहे. punjab police आता मोहालीमध्ये सुद्धा तो आता गेले काही वर्ष तो तिथं स्थायिक झालेला आहे. कुणीही माहिती घ्यावी, हे आम्हालाही माहिती आहे. maharashtra kesari पद आता तिथं सुद्धा दोन दोन maharashtra kesari आहेत, ते खरा कोण आणि खोटा कोण हेही आहे. म्हणजे कुस्त्या सुद्धा आता नुरा कुस्त्या व्हायला लागल्या, किती दुर्दैव आहे. म्हणजे sikandar shaikh जिंकला जिंकला म्हणजे इथं सुद्धा आता ह्या ओरड चालूच होती ना. पैलवानी क्षेत्रात सुद्धा दोन दोन गट झालेले आहेत. क्रीडा क्षेत्रात हे अतिशय निंदनीय गोष्ट आज सिकंदर शेखमुळे झालेली आहे. आणि आता सध्याचं वातावरण बघितलं, आज भारत पाकिस्तान हे जे आपण सगळं बघतो आणि ह्याच्यातनं ही तस्करीतनं काय काय मुद्दे बाहेर येणार आहेत हे फार गंभीर आहे. आणि ते आता महाराष्ट्राकडे धागेदोरे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सिकंदर शेखच्या संपर्कात असणारे महाराष्ट्रातले किती आहेत हिचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे आता. आणि जर का सिकंदर शेखनं पैशाचा आमिष दाखवून जर का काही क्रीडा क्षेत्रातलीच आमची पैलवान मंडळी आणि त्यांना जवळ केलं असेल तर ते इनोसंट असतात. पैलवान हा इनोसंट असतो आणि आपल्या जवळचा मित्र एकदा पैलवान असेल तर त्यांनी एखादी गोष्ट सांगितली की अनावधानानं तो करून जातो. हे पैलवानी क्षेत्र आहे. पैलवानी क्षेत्रामध्ये अतिशय प्रामाणिकपणा असतो. आणि जर का सिकंदर शेखनं असं केलं असेल तर punjab police आज महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मदतीनं महाराष्ट्रात सुद्धा कुठं कुठं सिकंदर शेखनं ही तस्करी केलेली आहे हे शोधून काढणार होता. त्यामुळे आता सगळीकडे पळापळी चालू झालेली आहे. हे सत्य आहे. आता हिंद केसरीचा तो किताब घेणार होता म्हणून हा डाव केलाय असं होत नाही. एवढ्या खालच्या पातळीला क्रीडा क्षेत्रात कुणी जात नाही. हिंद केसरी होणार आहे म्हणून असं तस्करी, आता ह्याच्यात पुरावे सापडायला लागले असतील तर हे दुर्दैव नाही आहे का? आणि ह्याच्यामध्ये कुठलीही दिशा द्यायचा प्रयत्न कुणी करायचं गरज नाही आहे. म्हणजे आता ह्याच्यात उद्याच्या काळातला एक धोका सांगू, ह्याच्यात जातीवाद सुद्धा आणला जाईल. sikandar shaikh कोण आहे, सिकंदरची जात अशी आहे म्हणून त्याला आता हे बदनाम, असं सुद्धा होईल. परंतु हे चुकीचं आहे. क्रीडापटू हा क्रीडापटू, त्याला सगळ्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं होतं सिकंदरला, अतिशय चांगला पैलवान, पण तो वाहत गेला. एकदम मोठं व्हायचं, एकदम श्रीमंत व्हायचं असंच म्हणायला लागेल. आता दुसरी बाजू सुद्धा बोलली जाईल की ते आरोप आहेत, गुन्हेगार कुठं सिद्ध झालाय ह्या बोलण्याला काही अर्थ नाही. आज जे दिसतंय तुम्हाला पोलीस म्हणजे त्याच्यामध्ये तपास करून punjab police म्हणजे काय अडाणी आहे? एवढे दिवसाचं त्याला एक नंबरचा आरोपी, एक नंबर त्याच्याकडेच का लक्ष आहे? कारण कुस्ती क्षेत्रातला मान्यवर आहे तो आणि कुस्त्या खेळतोय, पण कुस्त्या त्या कशा खेळतोय ह्याचं सुद्धा आता क्रीडा क्षेत्राचे आता बरेच आमचे समीक्षक आहेत, त्यांचे वस्ताद आहेत, त्यांना मी आता फोन पण केला होता. मी दीनानाथ पैलवानांशी पण बोलणार होतो, पण ते आता थोड्या वेळात संपर्क होईल माझा. परंतु हे कुठंतरी आता सगळ्या पैलवानांनी बसून, क्रीडा क्षेत्रातल्या मंडळींनी, बुजुर्ग मंडळींनी बसून ठरवलं पाहिजे. दरवेळेला शासनावर घालून उपयोग होणार नाही. शासनानं लक्ष द्यावं, शासनानं करा, शासनानं हे करा, काय शासनानं आपणच मनातनं ठरवलं पाहिजे की आपण पहिला देशाचे आहोत, देशासाठी आहोत, हे कधी कळणार आहे, समाजासाठी आहोत हे कधी कळणार आहे. आणि हा समाज तुम्हाला डोक्यावर घेतोय, तोच आता समाज तुम्हाला पायाखाली सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही. क्रीडा क्षेत्र पूर्ण सिकंदरनं बदनाम केलंय असं म्हणायला सुद्धा कोणी हायगय करणार नाही. आणि ह्याचा आता महाराष्ट्र पोलीस सुद्धा लक्ष ठेवून आहेत. आता त्याचे तपास महाराष्ट्रात चालू होतील आणि ही तस्करी कुठल्या थराला जाईल हे लवकरच स्पष्ट होईल.